नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. आता कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनाही पंधरा लाख रुपयाची मदत. जाणून घ्या संपूर्ण माहिती, जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबत अशी मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतात काम करणाऱ्या जवळजवळ सर्व कर्मचाऱ्यांकडे पी एफ खाते असते. भारतात पी एफ खाते कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाद्वारे चालवली जाते. दरम्यान संस्थेने त्यांच्या सदस्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा देणारा एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ईपीएफओने केंद्रीय मंडळाच्या कर्मचाऱ्यांना मृत्यू मदत निधी अंतर्गत देणाऱ्या एक्स ग्रेशिया रकमेची रक्कम जवळपास दुप्पट केलेली आहे. पूर्वी ते आठ पॉईंट आठ लाख रुपये होते, ते आता पंधरा लाख रुपये करण्यात आले आहे. हा निर्णय एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू झालेला आहे. याचा अर्थ असा की या तारखेनंतर जर एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबियाला जुन्या आठ पॉईंट आठ लाख रुपये ऐवजी पंधरा लाख रुपये मिळतील. या निर्णयाला केंद्रीय विश्वस्त मंडळाने मान्यता दिली आहे. ही ईपीएफओची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था आहे. त्यात केंद्र आणि राज्य सरकार, नियुक्ते आणि कर्मचारी यांचे प्रतिनिधी समाविष्ट आहे. पुढील वर्षापासून पाच टक्के वाढ होईल. मित्रांनो, युपीएस टॅक्स मध्ये प्रकाशित झालेल्या बातमीनुसार ईपीएफओने असाही निर्णय घेतला आहे की एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून ही एक्स ग्रेशिया कम रक्कम दरवर्षी पाच टक्के वाढवली जाईल. म्हणजे येणाऱ्या काळात कुटुंबियांना अधिक आर्थिक मदत मिळू शकेल. ईपीएफओने एकोणीस ऑगस्ट रोजी जारी केलेल्या परिपत्रकात म्हटले आहे की एक्स ग्रेशिया रक्कम आठ पॉईंट ऐंशी लाख रुपयावरून पंधरा लाख रुपये करण्यात आली आहे. ही पंधरा लाख रुपयाची रक्कम केंद्रीय मंडळाच्या मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियातील सदस्यांना म्हणजे नामांकित व्यक्ती किंवा कायदेशीर वारसांना कर्मचारी कल्याण निधीतून दिली जाईल. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.